नमस्कार, विराशमनी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण असा गुळाचा शिरा बघूया. अगदी मऊ आणि लुसलुशीत, तोंडामध्ये टाकताच तर विरघळणारा असा आपण शिरा बघूया. चला मग आपण वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला आपण आता साहित्य बघूया. दूध घेऊया. दुधाचं प्रमाण मी 2 वाटी एवढं दूध घेतलं आहे. गारचे, त्याला आपण तापवायला ठेवूया आता. त्यानंतर त्यामध्ये मी 1 वाटी पाणी घेते. 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं मी प्रमाण ठेवलं आहे. आता आपण ते गॅसवर गरम करून घेऊ. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी 2 मोठे चमचे साजूक तूप गरम झाल्यावर ज्या वाटीने मी दूध मोजलं त्याच वाटीने मी 1 वाटी रवा घेतला आणि तो तुपामध्ये घालून आपण छान असा परतून घेऊया. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. छान आपण आता तुपामध्ये रवा भाजून घेऊ. अगदी खमंग होतो तोपर्यंत. गुळाचा शिरा म्हटला की सर्वांनाच आवडतो. असा छान आपण खमंग भाजायचा त्याला, जोपर्यंत गोल्डन होतो तोपर्यंत. अगदी तूप असं वरती सुटायला लागलं की तिथपर्यंत आपण त्याला छान भाजणी करायची. खास पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असा शिरा. आता आपण चारोळी टाकूया. शिरा म्हटलं की चारोळी ही टाकलीच पाहिजे, त्याने शिरा अगदी छान चविष्ट लागतो. त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकूया आणि ड्रायफ्रूट्स टाकल्याने तो शिराची अगदी लज्जत वाढते. छान सर्व आपण तुपामध्ये त्यांनाही छान असं भाजून घेऊ. रव्याला जितकं छान भाजलं तितका आपला शिरा छान असा दाणेदार बनतो आणि खायला अगदी लुसलुशीत लागतो. आता आपण छान अशी त्याची भाजणी करून घेतली. त्यानंतर आपण आता त्यामध्ये दूध गरम केलेलं अगदी हळूवार टाकायचं की आपल्या अंगावर उडायला नको.
आणि छान चमच्याने सतत त्याला हलवत राहायचं. छान असा रवा फुलून येतो आणि दूध हे हळूहळू घालायचं. आता पूर्ण दूध आपण टाकून घेतलं आणि चमच्याने छान सर्व मिक्स करून घेऊ, जेणेकरून त्याच्या गुठळी व्हायला नको. दूध घालून शिरा बनवला की तो अगदी अप्रतिम लागतो. शिरा बनवायला अजिबात वेळ लागत नाही. आता त्यामध्ये आपण एक वाटी रवा घेतला आहे, तर मी 0.75 वाटी गूळ पावडर घालते. तुम्ही एक वाटी गूळ घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण सर्व मिक्स करूया त्याला. साखरेपेक्षा गुळाचा शिरा अगदी पौष्टिक. सर्व बाजूने आपण छान असं मिक्स करूया त्याला गुळाला. गुळाचं असं पाणी सुटेल, त्यानंतर रवा छान असा मोकळा होईल, असे दाणेदार बनेल तो. बघा किती छान त्याला गुळाच्या याला कलर आला. त्यानंतर त्यामध्ये आपण वेलची पूड घालूया. वेलची पूडने प्रसादाला अगदी छान सुवास येतो. मस्त असा मोकळा मोकळा झाला आहे आपला प्रसाद. शिरा झाल्यानंतर आपण एक चमचा साजूक तूप घालूया. वरून तूप घातल्याने शिऱ्याला अगदी छान सुवास येतो. खानदेशामध्ये तेलगुळाचा शिरा बनवला जातो, तो पण अगदी छान अप्रतिम लागतो. त्यानंतर त्यामध्ये आपण आता अर्ध केळाचे गोलाकारामध्ये स्लाइस टाकूया. ते केळ टाकल्याने तुम्हाला कळलंच असेल की आपण हा शिरा सत्यनारायणाच्या वेळेस केला जातो. कशी वाटली शिऱ्याची रेसिपी मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. झाला ना आपला लुसलुशीत व दाणेदार असा गुळाचा शिरा. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ हे बघत राहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत खात राहा.